श्रीपाद शरणम शरण प्रपत्ती कलियुगाचे लक्षण आम्ही प्रातकाळीच उठून नदी ओलांडून श्रीपादप्रभूंच्या दर्शनासाठी गुरुगड्डीस गेलो धर्मगुप्तांना श्रीपादप्रभूंच्या मुखातून कलियुगाच्या विशेष जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती आज श्रीपादप्रभू अत्यंत आनंदात होते त्यांची कारुण्यमूर्तीची वर्षा करणारी अमृतदृष्टी साऱ्या साधकांना एका आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक आनंदाचा ठेवा प्रदान करीत होती प्रभूंच्या चरणकमलांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो श्री धर्मगुप्तांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष वर्णन करून सांगण्याची नम्र प्रार्थना केली श्रीपाद प्रभू म्हणाले साधकांनो काळ हे परमात्म्याचे विराट स्वरूप आहे सूर्याला कलात्मक असे सुद्धा म्हणतात धनिष्ठ नक्षत्रापासून प्रारंभ केलेली सूर्याभोवतीची श्रवण नक्षत्राची परिक्रमा परत फिरून धनिष्ठा नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळात ब्रह्मकल्प असे म्हणतात ब्रह्मकल्पातील एका भागात सृष्टिकल्प असे म्हणतात आणि उरलेल्या भागात प्रलयकल्प असे म्हणतात पितृदेवतांच्या संबंधित कालगणनेत अर्धा भाग शुक्ल पक्ष आणि अर्धा भाग कृष्ण पक्ष असे मानतात संवत्सर पुरुषाचे सहा महिने उत्तरायण आणि नंतरच्या सहा महिन्यास दक्षिणायन असे म्हणतात संपूर्ण कालचक्राचे दर्शन योगी आपल्या शरीरात करतात या रहस्यविद्येला तारक राजविद्या रा, असे म्हणतात तारक राजयोगात शरीरालाच ब्रह्मांड मानतात समस्त लोक यातच समाविष्ट झालेले आहेत आपल्या शिरस्थानाला ब्रह्मलोक असे म्हणतात या शिरस्थानात आचार विचार असतात नाभीमध्ये विष्णू लोक असतो आपल्या हृदयात रुद्र लोक असतो पितृलोक आपल्या विर्यकणात जन्नू देवता स्वरूपात वास करतात या जन्नू देवतांचे कार्य असे की मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचे फळ पुढील जन्मात देणे असे असले तरी गेल्या जन्माचे फळ एका क्रमपद्धतीने देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते कलियुगाचे लक्षण पितृदेवता म्हणजे आपले दिगंबत झालेले पूर्वज नव्हे स्वर्गवासी झालेल्या आपल्या माता पिता आजी आजोबा यांच्या नावाने आपण केलेल्या श्राद्ध पक्षाचे फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जन्नू देवताच असतात या जन्मदेवतांना जन्म नसतो योगीजन आपल्या शरीरातच सृष्टीतील ऋतूंचे दर्शन करतात एका वर्षात बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या असतात हे चोवीस पर्व गायतेचे चतुर्विशांती छंद असतात कालस्वरूपी श्री विष्णू भगवानांना काही लोक संवत्सर पुरुष म्हणून त्यांची उपासना करतात या विद्येला द्वादशाक्षरी विद्या असं म्हणतात प्रत्येक महिन्याचे अक्षर याप्रमाणे बारा महिन्यांची बारा अक्षरे मिळून याचा एक मंत्र तयार होतो नद्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य पशु संपत्ती यांची अपार हानी होणे भूमीचे प्रकंपन होणे म्हणजे भूकंप होणे सूर्य चंद्राची गती बदलणे दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणे आकाशात धुमकेतो तारा दिसणे ही सारी कलियुगाची लक्षणे आहेत द्वापारायुगाच्या शेवटच्या काळात पश्चिमी समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेल्या कलिपुरुषाने घोर तपस्या केली होती हे सारे विषय वेदव्यास ऋषींनी भविष्य म्लेच्छ जातीचा आविर्भाव जिकडे पहावे तिकडे वेदमंत्राचे उच्चार यज्ञ या तपस्या याचा जोर सर्वत्र चालू होता या कारणाने कलिपुरुषास अत्यंत दुःख झाले त्याने भगवंताची प्रार्थना केली हे प्रभू पृथ्वीवर सगळीकडे यज्ञ या धार्मिक आचरण नीतिमत्ता याचेच प्राबल्य आहे अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू आपल्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या युगधर्मास सगळीकडे व्यापून टाकावे परंतु सद्य परिस्थिती हे मला अशक्यच वाटत आहे कलियुगाचे हे वक्तव्य ऐकून जगतप्रभूंनी कलियुगास पश्चिमी समुद्रातील एक द्वीप दाखविले ग्लेच्छ जातीचा मूल पुरुष आदम आणि स्त्री हव्या हव्य ह्या दोघांना जगतप्रभूंनी कलियुगात दाखविले त्या स्त्री पुरुषात विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय उद्यान निर्माण केले वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊ बहीण होते परंतु कलयुगाने सर्परूपाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्यात काम भावनेचे बीज पेरले आणि अधर्मी संतान उत्पन्न करण्यास प्रेरित केले ते दोघे अशा प्रकारे पतीत झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाली कालांतराने या जोडीपासून कलिधर्माच्या जातीचा आविर्भाव झाला व्यापारयुगाच्या अंती म्हणजे दोन हजार आठशे वर्षानंतर म्लच्छ देशात म्लेच्छ जातीच्या संततीची अभिवृद्धी होणार असल्याचे भविष्यपूर्णातील प्रत्येक सर्गपर्वात कथन केले आहे नीलांचन पर्वताजवळ आदम आणि हव्यावती या दोघांनी आपल्या पापाचे फळ अनुभवून दूषण लावणारी भक्षण करणारी दुराचारी अशा संततेची वृद्धी केली श्रीपादप्रभू पुणे म्हणाले मी कलकी अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी व दुराचारी लोकांचा नाश करून पुनरभि सत्ययुगाची स्थापना करणार आहे हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम आहे श्री वल्लभांचा जय जयकार असो